खुशखबर खुशखबर खुशखबर, कृषी पदवीधरांसाठी खास सुवर्ण संधी. तुम्ही देखील कृषी क्षेत्रात चांगल्या पदावर नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहात का? तर ही संधी नक्कीच तुमच्यासाठी सुवर्ण संधी ठरणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कृषी क्षेत्रात काम करण्याची संधी मिळवा. नक्कीच तुम्हाला देखील उत्सुकता लागलीच असेल की ही संधी नक्की आहे तरी काय. कृषी पदवीधरांसाठी Palvi Agrico घेऊन आले आहे कृषिदूत पदासाठीची भव्य भरती. प्रथम आपण पाहूयात Palvi Agrico कंपनीची ओळख. Palvi Agrico ही महाराष्ट्रातील एक अग्रगण्य कृषी इनपुट कंपनी आणि ई कॉमर्स प्लॅटफॉर्म असून शेतकऱ्यांना कीटकनाशके, तणनाशके, खते, बियाणे आणि शेतीसाठी लागणारे साहित्य उपलब्ध करून देते. आमचं मुख्य उद्दिष्ट शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन, दर्जेदार उत्पादने आणि वेळेत सेवा देणे हे आहे. आम्ही सध्या महाराष्ट्र, ओडिसा, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडू या राज्यांमध्ये कार्यरत आहोत. ही झाली कंपनीची ओळख. परंतु तुम्हाला उत्सुकता लागलीच असेल की नक्की मग काम काय असणार आहे. चला तर मी सांगते. कृषिदूत हा Palvi Agricoचा तालुका स्तरावरील प्रतिनिधी असणार आहे. या कृषिदूत पदाची भूमिका खालीलप्रमाणे असणार आहे, जसे की शेतकऱ्यांशी नियमित भेटी घेणं, कंपनीच्या उत्पादनांचा प्रचार व विक्री करणं, प्रत्यक्ष प्लॉटवर जाऊन डेमो घेणं व शेतीवरील प्रयोग दाखवणं, शेतकऱ्यांना कृषी सल्ला व मार्गदर्शन देणं, स्थानिक वितरक तसेच डीलर सोबत संपर्क करणे, मार्केटमधील स्पर्धात्मक माहिती गोळा करणे, तसेच प्रोडक्ट डिलिव्हरी संबंधित ज्या काही शंका असतील तर त्या सोडवणे व ग्राहकांना वेळेत माहिती देणे, किमान पंचेचाळीस दिवसांमध्ये दहा कृषीवीर ऑनबोर्ड करून घेणे. ही झाली आपल्या कृषिदूत प्रतिनिधीची कामे. तर आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, हे सगळं तर ठीक आहे, परंतु कामाचे ठिकाण तरी काय असणार आहे, हो ना? तर भावी कृषिदूत आपण आपल्याच तालुक्यामध्ये राहून या कृषिदूत पदाचे प्रतिनिधित्व करू शकता. आता तुम्हीच म्हणाल, कंपनीची माहिती समजली, काम करण्याचे ठिकाण देखील समजले, परंतु या पदासाठी पगार असणार तरी किती आहे? तर कृषिदूत पदासाठी चौदा हजार प्रति महिना असणार आहे. सोबतच पेट्रोल भत्ता तीन हजार प्रति महिना देखील कंपनी देणार आहे. तर आहे ना सुवर्ण संधी? तर वेळ घालवू नका, आजच आपले पद सुनिश्चित करा आणि कृषी क्षेत्रात काम करण्याची सुवर्ण संधी मिळवा. अधिक माहितीसाठी आपण अठरा झिरो झिरो अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव तीनशे अकरा या नंबरवरती संपर्क करू शकता. तसेच ब्याण्णव सव्वीस त्रेसष्ट पंचावन्न अकरा या नंबरवर देखील आपला रेझ्युम पाठवू शकता. धन्यवाद.